राउंड टेबल इंडिया ने आज कार रैली ऑर्गेनाइज की थी. मुझे उसमें बहुत मज़ा आया.
हा एक्सपिरियन्स एकदम अनोखा होता, वेगळा होता. फर्स्ट टाईम आम्ही कार रॅलीमधून मॅपिंग सांगत आलेलो आहोत.
हातात स्मार्टफोन, कानावर पडणाऱ्या सूचना, त्यानुसार कार चालकांना चतुरपणाने मार्ग दाखवत 22 किलोमीटरची रॅली डोळस पूर्ण करत दृष्टीहीन बांधवांनी आनंद साजरा केला. 50 दृष्टीहीन बांधवांनी कार चालकांना गाडी चालवण्याचा मार्ग दाखवत आपण सक्षम आहोत याची जाणीव करून दिली. अपंगत्व म्हणजे असमर्थता नव्हे, हा सामाजिक संदेशही यातून दिला गेला. निमित्त होते सामाजिक समावेशकतेला चालना देण्यासाठी राऊंड टेबल इंडिया या संस्थेतर्फे दृष्टीहीनांसाठी आयोजित बियॉन्ड साइट या आगळ्या वेगळ्या कार रॅलीचे. नेक्सा महालक्ष्मी ऑटो येथून निघालेली ही rally Amanora park, Kharadi bypass, Shakti sports यात इन्स्टा गोल्ड अँड लॅब Chowk, Varde society, Gunjan talkies, Koregaon park, Westin hotel, Mundhwa Chowk, Magarpatta मार्गे the fern club, Amanora park येथे समाप्त झाले. राऊंड टेबल इंडियाचे एरिया 15 अध्यक्ष अंशुल मंगल, पुणा ब्लाइंड मेन्स असोसिएशनच्या शेनाज पन्नू, राऊंड टेबल इंडियाचे कीर्ती रुईया, सुमित गुप्ता, ऋषभ पतोडिया, रोनक पतोडिया, मनन शहा, गौरव अग्रवाल, गुरप्रीत सिंग, नेक्साचे तरुण सिंग आदी उपस्थित होते. सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाच्या एक्झिमचे संचालक PC Nambiar आणि अंशुल मंगल यांच्या हस्ते झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात झाली. अंशुल मंगल म्हणाले, राऊंड टेबल इंडियाच्या वतीने पुण्यात प्रथमच या अनोख्या कार रॅलीचं आयोजन केले होते. या रॅलीमध्ये 50 कार चालक सहभागी झाले होते. त्यांना दृष्टीहीन व्यक्ती स्मार्टफोनवरून मिळणाऱ्या सूचना ऐकून मार्ग दाखवत होते. राऊंड टेबल इंडियाच्या सदस्यांनी या कारमध्ये बसून प्रवास केला. 1.5 तासाच्या या रॅलीमध्ये 22 किलोमीटरचं अंतर यशस्वीपणे पूर्ण केले. बियॉन्ड साईट ही केवळ स्पर्धा नाही, तर दृष्टीहीन व्यक्तींच्या कौशल्यावर विश्वास दाखवण्यासह त्यांच्याविषयी असलेल्या रूढ कल्पनांना छेद देणारा उपक्रम आहे. दृष्टीहीन व्यक्तींशी दिशाज्ञान, स्थानिक समज आणि संवाद कौशल्ये अफाट असल्याचं यातून दिसलं. दृष्टीहीन तरुण तरुणींनी या रॅलीचा मनसोक्त आनंद घेतला. त्यांनाही याबाबत खूप उत्सुकता होती. दृष्टीहीनांच्या अद्भुत कौशल्यांना चालना देणारा हा उपक्रम आहे. बियॉन्ड साईटच्या माध्यमातून अनेकांचे दृष्टिकोन बदलतील आणि दृष्टीहीनांसाठी अधिक समावेशक संधी निर्माण होतील अशी आशा आहे, असे शेनाज पन्नू यांनी सांगितलंय. सहभागी दृष्टीहीन मुलामुलींनी भावना व्यक्त करताना हा अद्भुत अनुभव असल्याचं सांगितलंय. यातून खूप गोष्टी शिकता आल्या. कार चालवल्याचं समाधान लाभलं. राऊंड टेबल इंडियामुळे तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आम्हाला आज हा अनुभव घेता आला, यासाठी त्यांचा आभार देखील त्यांनी मानलंय.
मुझे बहुत ही आनंद हो रहा है ये बताने में कि राउंड टेबल इंडिया एरिया 15 की तरफ से जो फर्स्ट ब्लाइंड मैन रैली organise KIA था हमने Pune में, वो हमने सक्सेसफुली कंप्लीट कर दिया है. आज सुबह 50 गाड़ियाँ नेक्सा द्वारा दी गई थी हमें, जिसमें 50 विजुअली इम्पेयर्ड लोग ड्राइविंग सीट पर बैठे थे आज सुबह 10:30 बजे उनको महालक्ष्मी ऑटो मगरपट्टा से उनको फ्लैग ऑफ किया. वहाँ से वो 22 किलोमीटर का रूट पूरा ख़त्म करके अभी फ़र्न एमेनोरा में ये लोग पहुँचे हैं. जब जो विजुअली इम्पेयर्ड लोग थे, जब वो गाड़ी से उतरे तब उनके चेहरे पे जो खुशी थी वो देखने लायक थी. जितने लोगों ने यहाँ विटनेस किया उनके आंखों में आंसू ही आ गए थे, क्योंकि जो खुशी उनके चेहरे पे थी कि उन्होंने जैसे एक जंग फतेह करके आ गए, ऐसा उन्हें लग रहा था. तो हमें बहुत खुशी है कि हमारे वजह से उनके चेहरे पे खुशी आई है. अगले साल हम कोशिश करेंगे कि और गाड़ियाँ कर सके. इस साल 50 की, अगले साल 100 या 200 का टारगेट करेंगे और उम्मीद है हमारे कंट्रीब्यूशन की वजह से विजुअली इम्पेयर्ड लोगों में थोड़ी खुशी आए. तो ये 22 किलोमीटर में वो मगरपट्टा से खराड़ी होते हुए कोरेगांव पार्क, कल्याणी नगर, येरोडा से होते हुए या मगरपट्टा में वापस लास्ट में आके इन्होंने बंद किया. ये पूरी रैली जो फर्स्ट कार निकली थी वो लगभग 1.5 घंटे में पूरा रैली कवर करके एमेनोरा फन में पहुंच चुकी है. इसमें अभी आप पूछोगे कि जब विजुअली इम्पेयर्ड में बैठा है और ड्राइवर को रास्ता अगर नहीं मालूम तो वो कैसे पहुंचा. तो विजुअली इम्पेयर्ड को गूगल मैप में गूगल लोकेशन डाल के दिए गए थे पूरे रूट का. उन्होंने अपना हियरिंग एड से वो रूट सुन के उन्होंने ड्राइवर को गाइड किया, लेफ्ट जाना है, राइट जाना है, और ऐसे करके जो ड्राइवर जिसको रूट के बारे में कुछ मालूमात नहीं था वो पूरा 22 किलोमीटर का रूट कवर करते हुए यहाँ पिट स्टॉप तक लास्ट में मगरपट्टा पहुँच गया.
मेरा नाम अक्षय मोहित है. राउंड टेबल इंडिया ने आज कार रैली ऑर्गेनाइज की थी. मुझे उसमें बहुत मज़ा आया. मीन्स मेरा जो ड्राइवर था कार का, वो उनसे मुझे बहुत कुछ सीखने को मिला. मीन्स पहले अगर मैं जाता था, दो दिक्कतें मुझे आती थी मैप यूज़ करने में. फर्स्ट था slide right, slide left. Then मैंने उनसे वो कंसेप्ट क्लियर करके ले ली कि स्लाइड राइट मीन्स क्या, स्लाइड लेफ्ट मीन्स क्या. Then उन्होंने पूरा एक्सेसिबल वे से मुझे बताया कि स्लाइड लेफ्ट मीन्स कैसा, स्लाइड राइट मीन्स कैसा. पूरे डेस्टिनेशन मैंने गूगल मैप थ्रू पूरे एक्सेसिबल वे से Pune मैंने आया, इधर रीच हो गया डेस्टिनेशन पे. बहुत मज़ा आया. उनसे भी मुझे बहुत कुछ सीखने मिला. So thank you.
नमस्ते, माझं नाव पूनम सुभाष भामे आहे. आजची ही जी रॅली ऑर्गनाईज केली राऊंड टेबल इंडियानी, सर्वप्रथम मी त्यांना खूप धन्यवाद देते. हा एक्सपिरियन्स एकदम अनोखा होता, वेगळा होता. फर्स्ट टाईम आम्ही कार रॅलीमधून मॅपिंग सांगत आलेलो आहोत. हा जो मॅपिंग होतं हे खूप छान एक्सपिरियन्स होता आमच्यासाठी. आणि जे ड्राईव्ह करणारे ज्या मॅम्स होत्या किंवा जे कोणी होते, प्रत्येकजण ते खूप कोऑपरेटिव्ह होते आणि त्यांनी ह्याच्यामध्ये पण खूप गायडन्स केला आणि प्रॉपरली आमचं हे मॅपिंग झालं. ॲज अ टेक्नॉलॉजीच्या दृष्टिकोनातून एक दिव्यांग स्टुडंट किंवा एक दिव्यांग बांधव ह्या पुढच्या पावलाने टेक्नॉलॉजीमध्ये पुढे जातं, ह्याचा पण अनुभव खूप आला आणि ह्याबद्दल आम्ही राऊंड टेबल इंडियाचं खूप खूप thank you, खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव महेश चव्हाण. राऊंड टेबल इंडियाद्वारा आयोजित आजची कार रॅली खरोखरच म्हणजे आमच्यासाठी एक नवी दिशा देणारी अशी राहिली, ज्यामध्ये आमचे नवीन नवीन व्यक्तींशी संबंध आले आणि त्यांच्याकडून आम्ही बऱ्याच काही गोष्टी शिकलो. त्यांनी देखील आम्हाला तेवढ्याच चांगल्या प्रकारे जाणून घेतलं.
It was my second experience in car rally. It was good. It was exciting. The volunteers which was in the car, they were great. And the navigation means for a visual impaired person, it's quite hard to navigate. But through car rally, we understood that how to navigate properly. And this was all done with the help of Roundtable. So thank you Roundtable to organize a great car rally. It was a good experience. Thank you.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान. शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एकाच छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.